नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मनापासून मन रेसिपीमध्ये. भेंडी म्हटलं की लहान मुलांची आवडती भाजी. ही फायबरयुक्त सी आणि के जीवनसत्वाने परिपूर्ण अशी असून डायबिटीजला कंट्रोल करते, पचन सुधारते आणि वजन कमी करायला सुद्धा मदत करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भवती महिलांसाठी फार पौष्टिक अशी ही भेंडीची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. मी भेंडी अगोदर धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे आणि बघू शकता या भेंडीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे. यासाठी मी घेतलेलं आहे शेंगदाणे. पहिले शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. थोडी शेंगदाणे आपल्याला असे पॅनमध्ये भाजून घ्यायची आहेत, कारण ही भेंडीसाठी वापरली जाणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्यायची आहेत पॅनमध्ये. आणि भेंडी मी चिरून घेतलेली होती, तर हिला छान त्याच पॅनमध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जोपर्यंत तिचा जे चिकटपणा आहे तो निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला तिला असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल त्यात टाकून बघू शकता अशा प्रकारे भेंडी छान परतून झाली की त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी, जिरं मोहरी घालायचं आहे छान फोडणीसाठी. आणि छान तडकली जिरं मोहरी की त्यात घालायचा एक बारीक चिरलेला कांदा आणि त्यातच आपल्याला घालायचा आहे बारीक वाटलेला लसूण. ह्याला छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. कढीपत्ता थोडासा प्रत्येक भेंडी भाजीला घालायला घालायचा प्रयत्न करा. त्यात हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत थोड्याशा, त्यालासुद्धा छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान परतून घेतलं की यामध्ये आपल्याला जास्त काही वापरायची गरज नाही आहे. या भेंडीसाठी आपल्याला मसाले जे म्हणतात ना, तर मसाल्यांमध्ये जास्त आपल्याला काही घालायची गरज नाही आहे. यात घालायचं आपल्याला लाल तिखट चवीनुसार, जे तुम्हाला तिखट वगैरे वाटतं. हळद थोडीशी मी लाल मिरची, कश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे कलर येण्यासाठी. हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे छान, जोपर्यंत त्याचा जे कच्चा स्मेल आहे तो चालला जात नाही तोपर्यंत. त्यामध्ये आपल्याला जी आपण भाजून ठेवलेली भेंडी आहे ती आपल्याला घालायची आहे. तिलासुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. लहान मुलांची ही इतकी आवडती भाजी असते, जरी कुणालाही विचारलं शंभरातून नव्वद मुलांना तर भेंडीची भाजी फार आवडते. ही भेंडीची भाजी इतकी पौष्टिक आणि इतकी खायला भा म्हणजे भारी लागते, तर तुम्ही ही नक्की बनवा तुमच्या मुलांसाठी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यात शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं जाडसरच ठेवा शेंगदाण्याचं कूट, कारण जेव्हाही खातो तेव्हा असा एकदम क्रंचीनेस येतो त्याच्याने.
त्याला मिक्स करून घ्या. बघू शकता अशा प्रकारे ही भेंडी छान परतून झाली, छान मिक्स करून घेतली की यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ आपल्याला स्टार्टिंगला कधीच भाजीला घालायचं नाही भेंडीच्या, कारण इथं ते पाणी सुटायला सुरुवात होते त्याला. त्यात आपल्याला बारीक चिरलेला कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेली, आणि छान मस्त परतून घेतल्यानंतर आपल्याला ही भेंडीची भाजी इतकी सिंपल आणि इतकी साधी बनते, त्यात काही एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट घालायची गरज पडत नाही आपल्याला. इतकी सुंदर, इतकी छान टेस्टी बनून तयार होते. तर तुम्हीसुद्धा ही भेंडीची भाजी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही भेंडीची भाजी कशी वाटली. याआधी मी तुमच्यासोबत रशीवाली भेंडीची भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणती भेंडीची भाजी जास्त आवडली मी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.